आई, आई, तुला मारलं का ग मामाने? आई, तो राक्षस मामा आहे ग आई, त्यानं मला पण मारलं ग।
भुजंग राणे, आज तू मला बर्बाद केलंय, फार बर्बाद करून टाकलंय। पण आज या ठिकाणी या क्षणी शपथ घेते मी माझ्या सावत्र मातृत्वाची। मी माझ्या बाळाला दुरुस्त करेन, त्याची हिसकावलेली संपत्ती हे सावत्र आई त्याला मिळवून देईल। आणि माझ्या बाळाला दुरुस्त करण्यासाठी माझं रक्त, माझी किडनी आणि वेळ पडला तर स्वतःला जरी विकावं लागेल तरीही विकेल, पण मी माझ्या बाळाला दुरुस्त करेल आणि उभा करेन, उभा करेन तुझ्या विरोधात। स्वतःच्या सर्वनाशासाठी तयार राहा। ही शपथ आहे माझी, ही शपथ आहे माझी, ही शपथ आहे एका सावत्र मातृत्वाची।
आई, रडू नको ना। हे आई, रडू नको ना, मी आहे ना तुझा बाळ। आई, मी त्याला मी मारेन। आई, तू रडू नको। आई, तुला खूप लागलं ग। आई, मी ना तुला औषध लावून देईन।
डोळ्यातून आसवांच्या धारा कशा बरसती, होती वज्राचे घाव उरावर घनाघाती। अविचारी जग विसरल जरी नाती गोती, बाळा मी गवाहीन हे जीवन ही तुझ्यासाठी। हो डोळ्यातून आसवांच्या धारा कशा बरसती, होती वज्राचे घाव उरावर घनाघाती। अविचारी जग विसरल जरी नाती गोती, बाळा मी गवाहीन हे जीवन ही तुझ्यासाठी। कृष्णाची यशोदा तशी मी तुझी माई रे, तुझ्यासाठी राजसा जीव माझा जाई रे। बाळा मीच तुझी आई रे, बाळा मीच तुझी आई।